रियल अकॅडमी प्रेझेंट्स सायन्स हायब्रीड प्रोग्रॅम आता तुमच्या घरी जेई नीट एम एस टी सीई टी साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत नव्वद टक्के पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत होत विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन हे तर आहेच परंतु परवानच्या दिवशी इथं राज्याचे उपमुख्यमंत्री ताई राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आले होते त्यांना माझा चिरंजीव विक्रांत भेटला या संदर्भातल्या आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन आहेत आणि काल दिवसभर सुद्धा दा चालक आला त्याच्यावर अगोदर होत असं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव साली मी पहिला आमदार झालो होतो आणि पंच्याण्णव शहाण्णवला मी कोल्हापूरला गेलो होतो त्यावेळेला कोल्हापूरला एकोणीसशे बावन्न साली पहिले झालेले खासदार घटना समितीच्या शेवटच्या मसुद्याच्या घटना समितीच्या मसुद्यावर ज्यांची सई होती असे रत्नाप्पा अण्णा कुंभार यांनी माझा कोल्हापूरात सत्कार केला मी म्हटलं अण्णा तुमच्यासारख्या वयवर्ष पंच्याऐंशी वर्षाच्या माणसाने माझा सत्कार का करावा तेव्हा त्यांनी मला सांगितलं की विधानसभेमध्ये मी तुम्हाला बघतोय कारण तेही आमदार त्यावेळेला होते मी माझ्या ज्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाचा नेता आला तर मी त्याला सॅल देतो श्रीफळ देतो आणि त्याला पुष्पहार देऊन त्याचं स्वागत करतो मी सामान्य माणूस होतो मी नेता नव्हतो म्हणून माझं कौतुक त्यांना होतं काही विचार हे मनावर कोरले जातात काही उच्च परंपरा उच्च प्रथा ह्या जपायची असतात जोपासायची असतात त्या दिवसापासून माझ्या मतदारसंघामध्ये माझा विरोधी पक्षाचा नेता जरी आला म्हणजे देवेंद्र फडणवीस माझ्या मतदारसंघात आले मी, मी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला बावनपुळे आले त्यांचा केला उद्धव साहेबांपासून मी दूर होतो दोन हजार एकोणीस साली ते वाघरला गीतेंच्या प्रचारला आले मी शाल श्रीफळ पाठवून त्यांचा सत्कार केला जो जो म्हणून माझ्या मतदारसंघात तालुक्यात येतो त्याचा सत्कार करणं ही मी एक प्रथा ठेवलेली आहे सगळ्यांना तरुणांना कळलं पाहिजे ही उच्च परंपरा आहे ते संस्कार मी माझ्या मुलांच्यावर केले मीच सांगितलं अजितदादांचा जाऊन सत्कार करा आणि ज्याच प्रथेप्रमाणे नव्हे तर पवारसाहेब माझे दैवत आहेत केवळ महाविकास आघाडीचे नेते म्हणून नाही आणि म्हणून मी माझा पश्चिम महाराष्ट्रातला दावा हे तर आहेच परंतु परवानच्या दिवशी इथं राज्याचे उपमुख्यमंत्री ताई राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आले होते त्यांना माझा चिरंजीव विक्रांत भेटला या संदर्भातल्या आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन आहेत आणि काल दिवसभर सुद्धा चानक आला त्याच्यावर उदं असं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव साली मी पहिला आमदार झालो आणि पंच्याण्णव शहाण्णवला मी कोल्हापूरला गेलो होतो त्यावेळेला कोल्हापूरला एकोणीशे बावन्न साली पहिले झालेले खासदार घटना समितीच्या शेवटच्या मसुद्याच्या मिटिंगवर घटना समितीच्या मसुद्यावर ज्यांची सई होती असे रत्नाप्पा अण्णा कुंभार यांनी माझा कोल्हापूरात सत्कार केला मी म्हटलं अण्णा तुमच्यासारख्या वयवर्ष पंच्याऐंशी वर्षाच्या माणसाने माझा सत्कार का करावा तेव्हा त्यांनी मला सांगितलं की विधानसभेमध्ये मी तुम्हाला बघतोय कारण तेही आमदार त्यावेळेला होते मी माझ्या या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाचा नेता आला तर मी त्याला सॅल देतो श्रीफळ देतो आणि त्याला पुष्पहार देऊन त्याचं स्वागत करतो मी सामान्य माणूस होतो मी नेता नव्हतो म्हणून माझं कौतुक त्यांना होतं काही विचार हे मनावर कोरले जातात काही उच्च परंपरा उच्च प्रथा ह्या जपायची असतात जोपासायची असतात त्या दिवसापासून माझ्या मतदारसंघामध्ये माझा विरोधी पक्षाचा नेता जरी आला म्हणजे देवेंद्र फडणवीस माझ्या मतदारसंघात आले मी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला बावनपुळे आले त्यांचा केला उद्धव साहेबांपासून मी दूर होतो दोन हजार एकोणीस साली ते वाघरला गीतेंच्या प्रचारला आले मी शाल श्रीफळ पाठवून त्यांचा सत्कार केला जो जो म्हणून माझ्या मतदारसंघात तालुक्यात येतो त्याचा सत्कार करणं ही मी एक प्रथा ठेवलेली आहे सगळ्यांना तरुणांना कळलं पाहिजे ही उच्च परंपरा आहे ते संस्कार मी माझ्या मुलांच्यावर केले मीच सांगितलं अजितदादांचा जाऊन सत्कार करा आणि ज्याच प्रथेप्रमाणे नव्हे तर पवारसाहेब माझे दैवत आहेत केवळ महाविकास आघाडीचे नेते म्हणून नाही आणि म्हणून मी माझा पश्चिम महाराष्ट्रातला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज